अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, मला नेहमीच विचारला जाणारा प्रश्न की ताई, श्री स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार कसे करावे? श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवार करत असताना अडथळे आले, मासिक धर्म आला तर काय करावे? बऱ्याच वेळा हे व्रत करत असताना आपल्याला अनेक अडचणी येतात. जेव्हा काही विशेष अडचणी येतात तेव्हा हे व्रत पूर्ण कसे करावे? नक्की हे व्रत करत असताना कुठले नियम पाळावे? आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत सविस्तर असणारी माहिती सांगणार आहे. शिवाय मी आत्तापर्यंत अकरा गुरुवारचे व्रत किती वेळा केलेले आहेत आणि त्यातून मला काय अनुभव आलेले आहेत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अकरा गुरुवारचे व्रत धरत असताना विशिष्ट असा महिनाच पाहिजे किंवा विशिष्ट अशी शुभतिथी पाहिजे, त्याच तिथीला आपण हे गुरुवार धरायचे असं काहीच नाही. महिन्यातील कुठलाही तुम्हाला योग्य वाटणारा एक गुरुवार घ्या. फक्त त्या गुरुवारी अमावस्या किंवा पौर्णिमा नसा नसावी, बाकी कुठलाही गुरुवार चालू शकतो. एक वेळ पौर्णिमेला तुम्ही सुरुवात केली तरीही चालेल, फक्त अमावस्या नसावी, कारण कुठलंही शुभ कार्य करत असताना आपण शक्यतो अमावस्या धरत नाही, फक्त म्हणून. नाहीतर कुठलाही महिन्यातील एक गुरुवार तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या गुरुवारच्या दिवशी तुम्हाला हे व्रत धरायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार करत असताना लक्षात ठेवा, अकरा गुरुवार करत असताना तुम्हाला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. बरेच लोक असे आहेत की जे गुरुवार करतात, गुरुवारच्या दिवशी छान उपासना करतात, सगळं काही करतात, पण गुरुवार सोडला शुक्रवार रविवारी नॉनव्हेज ग्रहण करतात. जर तुम्ही अकरा गुरुवार या कालावधीमध्ये म्हणजे जवळपास तीन महिन्याच्या कालावधीमध्ये मांसाहार केलं तर त्या व्रताचं फळ पुण्य तुम्हाला लाभणार नाही. कारण हा व्रताचा पहिला नियम आहे की पूर्णपणे मांसाहार वर्ज्य आहे कंटिन्यू अकरा गुरुवार होईपर्यंत. ठीक आहे. आता गुरुवारचं व्रत कसं धरावं? सगळ्यात पहिले सकाळी लवकर उठावं, स्वच्छ स्नान करावं, त्यानंतर देवघरात दिवा लावावा. श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर त्याला अभिषेक, पंचामृताने अभिषेक घालायचा. त्यामध्ये दूध असेल, तूप असेल, मध असेल, साखर असेल, दही असेल, या पंचामृताने मूर्तीवरती अभिषेक घालायचा आहे. स्वच्छ मूर्ती धुवून घ्यायची आहे. मूर्ती चौरंगावरती ठेवायची आहे. चौरंग ठेवत असताना अगोदर रांगोळी काढायची. रांगोळीच्या वरती छान चौरंग ठेवायचा, त्यावरती एक वस्त्र अंथरायचं, थोडे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळाच्या वरती श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ठेवायची. बाजूला उजव्या साईडला शंख आणि डाव्या साईडला घंटा ठेवायची. असेल तर ठेवा, नसेल नाही ठेवलं तरीही चालेल.
महाराजांना छान अष्टगंध लावायचं, चंदन असेल तर चंदनाचा एक टिक्का लावायचा. लक्षात ठेवा, श्री स्वामी समर्थ महाराजांना कधीही कुंकू किंवा हळद अर्पण करायची नाही. हे केलं की त्याच्यानंतर महाराजांना सुगंधित सुवासिक असणारी जी फुलं असतात ती अर्पण करायची आहे. धूप, दीप, नैवेद्य हे सगळं काही दाखवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सारामृत ग्रंथ जो असतो पूर्ण एकवीस अध्याय, जिथून तुम्ही गुरुवारचं व्रत धरणार आहात तर तुम्हाला पहिल्या गुरुवारपासून शेवटच्या गुरुवारपर्यंत प्रत्येक गुरुवारी तुम्हाला सारामृत पोथी जी आहे एकवीस अध्यायांची ही संपूर्ण वाचायची आहे. सात वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप हे तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जर कुठल्या विशिष्ट सेवा ॲड करायच्या असतील तुमच्याकडून तर तुम्ही त्या करू शकता, पण एवढ्या तरी सेवा तुम्हाला अकरा गुरुवारामध्ये करायच्या आहेत. सकाळीच महाराजांची छान पूजा करायची आहे आणि संध्याकाळी छान तुम्हाला पंचपक्वानाचं नैवेद्य करायचं आहे. त्यामध्ये वरण, भात, भाजी, गोड काहीतरी बनवायचं आहे आणि एखादं काहीतरी बनवा. असं तुम्हाला पंचपक्वानाचं नैवेद्य बनवून श्री स्वामी समर्थ महाराजांना ते अर्पण करायचं आहे. शिवाय शक्य असेल तर तुम्हाला दिवसभर उपवास करायचा आहे. नाही म्हणजे एखाद्याची फिजिकल कंडिशन ठीक नसेल किंवा उपवास झेपत नसेल तर तुम्ही उपवास नाही पकडला तरीही चालेल. कंटिन्यू याच पद्धतीने तुम्हाला अकरा गुरुवार करायचे आहेत आणि अकरा गुरुवार म्हणजे शेवटचा जो गुरुवार असेल त्या शेवटच्या गुरुवारी तुम्हाला अकरा मुलांना घरी बोलवायचं आहे. अकरा मुलांना घरी बोलवून त्यांना तुम्हाला म्हणजे जसं आपण महाराजांची पूजा करतो सेम त्या पद्धतीने त्यांचं औक्षण करायचं आहे. या दिवसा या दिवशी साक्षात या मुलांच्या स्वरूपात श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या घरात आलेला आहे असंच तुम्हाला वाटलं पाहिजे. मुलांचे पाय तुम्हाला ताम्हणात ठेवून धुवून घ्यायचे आहेत. मुलांच्या कपाळाला अष्टगंध लावायचा आहे. मुलांना औक्षण करून त्या छान त्यांना हळदी कुंकू करून घ्यायचं आहे. त्यानंतर या मुलांना तुम्हाला गोड काहीतरी खाऊ घालून त्यांना जेवू घालायचं आहे. शिवाय काहीतरी एक गिफ्ट म्हणजे एक वाण म्हणून जी वस्तू असते जी मुलं उपयोग म्हणजे मुलांच्या उपयोगात येईल अशी काहीतरी वस्तू तुम्हाला त्यांना द्यायची आहे. अशा पद्धतीने अकराव्या गुरुवारी या व्रताचं तुम्हाला उद्यापन करायचं आहे. बघा, हे व्रत करत असताना मध्ये मासिक धर्म आला तर तुम्हाला तो गुरुवार सोडायचा आहे. मासिक धर्म आला मी कुणाकडून तरी करून घेते नाही. हे व्रत असं आहे की आपण केलंय तर सगळे गुरुवार आपणच करायचे असतात आणि मध्ये मासिक धर्म जर तुमचा स्वतःचा आला तर तो गुरुवार सोडायचा असतो. सुतक काळ असेल, सुतक काळामध्ये तुम्ही एक महिना पाळताय, तेरा दिवस पाळताय तर तुमच्या प्रथेनुसार ते आहे, पण जेवढे दिवस तुम्हाला सुतक आहे तेवढे दिवस तुम्हाला गुरुवार वर्ज्य आहे. शिवाय एखाद्या ठिकाणी तुम्ही गेलात, ताई आम्हाला अर्जंट काम आलं, मी बाहेर जातीये, पण मी बाहेर जरी गेली तरी घरामध्ये कोणीतरी आहे, तिला सांगू का व्रत करायला नाही. मगाशीच मी म्हटलं तुम्ही बाहेर गेला असाल, कितीही अर्जंट काम असेल आणि तो गुरुवार जर तुमचा मिस झाला तर तो गुरुवार तुम्हाला गृहीत धरायचा नाहीये. शक्यतो प्रयत्न करा की एकही गुरुवार मिस होणार नाही. गुरुवारच्या दिवशी कितीही अर्जंट काम असेल तरी आपल्याला बाहेर जाता आलं नाही पाहिजे.
ठीक आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे गुरुवारच्या दिवशी परन्न घ्यायचं का? ताई उपवास केलेला आहे, मग बाहेरचं काय खायचं का? तुम्ही फळं घेऊन खाऊ शकतात, तुम्ही ज्यूस पिऊ शकतात, पण या दिवशी जर कुणाच्या घरी तुम्हाला बोलवलेलं आहे, तुम्ही गेला तिथे खिचडी काहीतरी बनवलंय तर ते खाऊ नका. असं म्हटलं जातं की उपवासाच्या दिवशी, व्रताच्या दिवशी आपण दुसऱ्यांच्या घरचं म्हणजे परन्न जर ग्रहण केलं तर आपलं अर्ध पुण्य त्या व्यक्तीला लागतं. म्हणून शक्यतो दुसऱ्यांच्या घरचं टाळा. विकत तुम्ही काहीही घेऊन खाऊ शकता. या दिवशी शक्यतो उकळलेले बटाटे असतील, रताळे असतील किंवा फळं असतील, फळांचे ज्यूस असतील, खजूर असेल, यांसारखे जे काही पदार्थ असतात हे ग्रहण करा. ठीक आहे. आता <clears throat> बघा, हे गुरुवार करत असताना बऱ्याच वेळा काय होतं की मी पूजा करते, मी सगळं काही करते, छान पूजापाठ केले आणि कुणाच्या तरी शेजारच्या घरी गेले आणि तिथे गेल्यानंतर दुसऱ्याच एका बाईला मी काहीतरी शिव्या श्राप देत आहे. गुरु गुरुवारचं व्रत सुरू आहे पण मी घरामध्ये सतत खोटी बोलत आहे. गुरुवारचं व्रत सुरू आहे पण माझ्या मनात सतत दुसऱ्यांबद्दल वाईट विचार येत आहेत. माझं गुरुवारचं व्रत सुरू आहे, मी छान करत आहे, खूप पूजा पूजा करतीये, खूप मी दिवस रात्र नाम जप करत आहे, पण दुसऱ्यांचं कसं वाईट व्हावं हे मी बघत आहे. तिने असं केलं याची निंदा मी दुसरीकडे करत आहे. तर लक्षात ठेवा, व्रताचं फळ मिळणार नाही. जेवढे दिवस तुम्ही हे व्रत करणार आहात म्हणजे संपूर्ण तीन महिने तुम्हाला शुद्ध पवित्र राहायचं आहे. तीन महिने हे व्रत करत असताना तुम्हाला तुमचं अंतःकरणापासून पूर्ण शरीर तुम्हाला शुद्ध ठेवायचं आहे. अकरा गुरुवारमध्ये तुमची फळप्राप्ती ही निश्चित आहे. कितीही कठीण इच्छा असणारी तुमची इच्छा आवर्जून पूर्ण होणार आहे. अजून गुरुवारचं हे व्रत धरत असताना पहिल्या गुरुवारी संकल्प करणे खूप महत्व महत्त्वाचे आहे. पहिल्याच गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी संकल्प करायचा नाही, पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा. संकल्पासाठी एक नारळ आणायचा, खडीसाखर आणायची, ताम्हण आणि एक छोट्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं. आता संकल्प कसा करावा याबद्दलची प्रॉपर माहिती आपल्या चॅनलवर चॅनलवर आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तुम्हाला सगळ्यात पहिले पळीने पाणी हातावर घ्यायचे, ताम्हणात सोडायचं आहे, केशवाय गोविंदाय हे मंत्र म्हणायचे आहेत. त्यानंतर एक पळीभर पाणी तुम्हाला हातावर ठेवायचं आहे, फूल ठेवायचं, तांदळाचे दाणे ठेवायचे आणि महाराजांना सांगायचं, श्री स्वामी समर्थ महाराज, मी काश्यप गोत्राची तुमची एक स्वामी भक्त, मी तुमची सेवा करत आहे आणि आयुष्यभर मी तुमची सेवा करणार आहे, पण आजपासून मी तुमच्या या व्रताला सुरुवात करत आहे. माझी ही ही इच्छा आहे आणि माझी ही इच्छा अपूर्ण आहे, माझी ही इच्छा पूर्ण करा. माझ्या आयुष्यात अडलेली ही माझी जी काही इच्छा असेल तर ती ह्या अकरा गुरुवारांच्या पूर्ण करा, असं महाराजांना सांगायचं आहे. आणि त्यानंतर हातात असणारं पाणी, तांदूळ आणि फूल त्या खाली असणाऱ्या ताम्हणामध्ये तुम्हाला सोडायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर नारळ घ्यायचं, खडीसाखर घ्यायची, महाराजांना पुन्हा आपली इच्छा सांगून हे अर्पण करायचं. सुरुवातीला हा नारळ आणि खडीसाखर आपल्या देवघरात ठेवायचं आणि त्याच्यानंतर हा नारळ आणि खडीसाखर कुठल्याही स्वामी मठात किंवा दत्त मठात घेऊन जायचं आणि तिथे नेऊन महाराजांना अर्पण करायचं. आता पहिल्याच गुरुवारी तुम्हाला मठात जाणं शक्य नाही. अकरा गुरुवारांमध्ये कधीही जेव्हा तुमचा मठात जाण्याचा योग येईल तर त्या गुरुवारी तुम्ही कधीही हा नारळ आणि खडीसाखर घेऊन गेलात तरीही चालेल. ठीक आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलेलं आहे. अजून एक कमेंट असे की ताई मध्ये जर अमावस्या आली, एकादशी आली तर काय करावं? मी तुम्हाला सांगेल की अमावस्या असो किंवा एकादशी असो, मी जेवढे वेळा हे व्रत केलेलं आहे मी कुठलाच गुरुवार सोडलेला नाही. अमावस्या असेल तर काय झालं, आपण त्या दिवशी सुद्धा उपवास आणि सगळ्या गोष्टी करतो, तोही गुरुवार गृहीत धरायचा. आणि जर एकादशी असेल त्या गुरुवारी जर म्हणजे त्या गु एकादशीला जर गुरुवार आला तर तोही गुरुवार गृहीत धरायचा. फक्त मासिक धर्म आणि सूतक काळात किंवा तुम्ही कुठेतरी बाहेर गेला तर तो गुरुवार तुम्हाला धरायचा नाही. <clears throat> जो आपण उपवास दिवसभर करणार आहोत तो आपल्याला रात्रीच सोडायचा आहे. आता मी तुम्हाला माझे छोटेसे काही विशेष अनुभव सांगते. सगळ्यात पहिले कोविडचा काळ जेव्हा सुरू होता तीन वर्षापूर्वी, जेव्हा माझे मिस्टर आजारी होते, तिथूनच मी स्वामी सेवेत खरं तर आले. म्हणजे आधीही करायचे पण इतकं काही करत नव्हते. पण तेव्हा मी स्वामी सेवेमध्ये मनापासून म्हणजे खूप काही करायला लागले. पहिल्यांदाच मी अकरा गुरुवार पकडले. माझे मिस्टर जवळपास दीड महिना हॉस्पिटलला होते. ती माझी परिस्थिती सगळ्यांना माहिती असेलच की तेव्हा अगदी त्यांची काही गॅरंटी नव्हती, डिस्चार्ज होत नव्हता किंवा खूप सिरियस होते. पण अकरा गुरुवार करायला सुरुवात केली आणि मला वाटतं एक सहावा का सातवाच गुरुवार होता आणि त्यांचा डिस्चार्ज झाला. गुरुवारच्याच दिवशी माझे पती माझ्या घरी आले. म्हणजे माझ्या आयुष्यात असणारी आलेली ती सर्वात मोठी प्रचिती आणि पहिल्या गुरुवारचं मला मिळालं ते फळ. ठीक आहे. मग जेव्हा मिस्टरांना घरी सोडलं तेव्हा डॉक्टर म्हणाले की तीन हजार असे पेशंट होते. किती? तीन हजार असे पेशंट होते, पण कुणीही असं वाचलेलं नाही. पहिलाच तुमचा पती असा आहे की जो इतक्या मोठ्या भयानक कंडिशनतून बाहेर आलेला आहे. कारण त्यांचे पूर्ण फुफ्फुसं फुटलेले होते, पूर्ण त्यांचं जे हृदय आहे ते एका बाजूने दबलेले होते, म्हणजे त्यांची वाचण्याची काहीच गॅरंटी नव्हती, काहीच नाही. पण जेव्हा त्यांना डिस्चार्ज दिला तेव्हा डॉक्टरांनी ही सगळी कंडिशन आम्हाला सांगितली. काहीतरी दैवी शक्ती असावी जी तुमच्या पाठीशी राहिली असावी आणि म्हणून आज तुमच्या पतीचा डिस्चार्ज होतोय. तो गुरुवार होता, त्यामुळे ती गोष्ट आमच्यासाठी खूप मोठी. तो पहिला अनुभव. दुसरा अनुभव तुम्हाला मी सांगते की सतत आमच्या डोक्यात होतं की गाडी घ्यावी, स्वतःची गाडी घ्यावी. बऱ्याच वेळा कॅन्सल व्हायचं, कॅन्सल पैसे असायचे पण कॅन्सल व्हायचं, बऱ्याच अडचणी यायच्या. गाडी बुक करायला गेलो की नेमकी त्याच वेळी काहीतरी अडथळा यायचा. मग शेवटी महाराजांचे अकरा गुरुवार करायला सुरुवात केली. महाराजांच्या अकरा गुरुवाराला मी सुरुवात केली आणि योगायोगाने त्या दरम्यान आमच्या गाडीचं सगळं काही झालं, गाडी बुक झाली. त्या गुरुवारमध्येच गाडी आमची बुक झाली. पण असं झालं की शोरूममधून फोन आला की तुमची गाडी सोमवारी येणार आहे. कधी? सोमवारी. मी महाराजांना म्हटलं की ठीक आहे, सोमवारी येणार आहे, गाडी येणार आहे, ठीक आहे, पण माझ्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट घडलेली जी आहे ती गुरुवारी घडलेली आहे, मग गाडीच सोमवारी का? असं मनात कुठेतरी वाटत होतं. आता पती म्हणाले की ठीक आहे, सोमवार तर सोमवार चालेल आपल्याला, आपण सोमवारी गाडी घरी आणूयात. आणि तुम्हाला सांगते त्या दिवशी बुधवार होता, संध्याकाळची वेळ होती आणि गाडीवाल्याने फोन केला आम्हाला की सॉरी त्या दिवशी गुरुवार होता आणि गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता फोन आला शोरूममधून की तुमची गाडी आज रात्री एक नऊ वाजेपर्यंत शोरूमला टच होईल, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घेऊन जा. आणि तेवढ्या रात्री आम्ही शोरूमला गेलो आणि शेवटी आमची जी गाडी आहे जी सोमवारी येणार होती, अचानक काय झालं मलाही माहिती नाही, स्वामी कृपा असावी आणि ती गाडी आमची गुरुवारी आली. त्यानंतर मी तुम्हाला सांगते, जसं आपलं यूट्यूब चॅनल मी सुरू केलं, यूट्यूबचं मॉनिटायझेशन गुरुवारी, यूट्यूबचा फर्स्ट पेमेंट गुरुवारी, सिल्वर प्ले बटन गुरुवारी, म्हणजे प्रत्येक गोष्ट गुरुवारी. आणि मी तुम्हाला सांगते, मी प्रत्येक एक चार चार पाच पाच महिन्याच्या कालावधीमध्ये गुरुवार करत आहे. आत्तासुद्धा माझे चैत्र महिन्यापासनं जे अकरा गुरुवारचं व्रत आहे ते सुरू झालेलं आहे. आता माझे दोन गुरुवार पूर्ण झालेले आहेत. ठीक आहे. आता तुम्हाला एक शेवटचा आत्ताच आलेला छान अनुभव मी सांगते. <clears throat> आत्ताच माझ्या पतीची काही कामं अडलेली होती, म्हणजे त्यांची कामं पूर्ण झालेली होती पण त्याची बिलं निघालेली नव्हती. एक जवळपास चार पाच महिने झाले ते पण कंटाळले होते, कारण एकही बिल निघत नव्हतं. इलेक्शन आणि बाकीच्या खूप गोष्टी होत्या, त्यामुळे सतत काहीतरी अडचणी अडथळे येत होते आणि ते पैशांची खूप गरज होती. म्हणजे ते पण थकले होते सगळे प्रयत्न करून करून. आणि मध्ये आता माझे गुरुवार काही सुरू नव्हते, कारण तीन महिने फेब्रुवारीला आमच्याकडे गणपती असतात, त्यानंतर लग्न घरात होती, अशा खूप गोष्टी होत्या. त्यामुळे मी कंटिन्यू तीन महिने बिझी होती. त्यामुळे महाराजांची जास्त सेवा करणंही मला जमत नव्हतं आणि गुरुवारचं जे व्रत आहे तेही मी आता तीन चार महिन्यामध्ये काही धरलं नव्हतं. पण मनात आलं की आता आपण गुरुवारचं व्रत धरूया, महाराजांची इच्छा असावी, त्याशिवाय हे प्रश्न सुटणार नाही. चैत्र महिन्याच्या पहिल्याच गुरुवारी संकल्प केला, गुरुवारची छान सुरुवात केली. गुरुवारची अचानक योगायोगाने म्हणजे गुरुवारी सकाळी उठले आणि मनात आलं की आजपासून आपण गुरुवारला सुरुवात करू. सकाळी उठले, सगळं काही केलं व्यवस्थित, संकल्प केला, जे काही मला करायचं होतं ते सगळं माझं पूर्ण झालं. महाराजांच्या समोर संकल्प करून सेवा झाली, सारामृताचं पठण झालं, पंच पक्वानाचं नैवेद्य महाराजांना दाखवलं. छान पहिला गुरुवार गेला. महाराजांना एकच सांगितलं की त्यांच्या कामातले अडथळे दूर होऊ द्या आणि त्यांची जी अडलेली बिलं आहेत ती मिळू द्या. मनापासून महाराजांना प्रार्थना केली. आणि तुम्हाला सांगते की हा दुसरा गुरुवार जो आता आला, हा मागचा जो गुरुवार आता आला, त्या गुरुवारच्या दिवशी त्या गुरुवारच्या दिवशी दुपारी चार वाजता, मला वाटते चार वाजले असतील, आणि माझ्या पतीच्या मोबाईलला मेसेज आला, बँकेचा मेसेज आला. आणि तेव्हा कळालं की त्यांचं बिल जे सर्वात मोठं बिल अडकलेलं होतं ते पास झालं. अगोदर माझे पती थोडेसे म्हणजे स्वामीं स्वामींवरती श्रद्धा नाही असं नाही, माझ्या पाठी ते काही करायचे पण खूप काही करायचे असं काही नव्हतं. मी म्हटल्यानंतर तेवढ्यापुरती होला हो म्हणायचे. पण आत्ता त्यांनीही हा चमत्कार बघितला की इतके महिने जे काम अटकून राहिले, गुरुवार सुरू केले, पहिला गुरुवार गेला आणि दुसऱ्या बरोबर दुसऱ्याच गुरुवारच्या दिवशी त्यांचं बिल पास झालं. तेही खुश झाले. म्हणजे अकरा गुरुवार पूर्ण होण्याच्या दुसऱ्याच गुरुवारी महाराजांनी मला जे काही फळ आहे ते दिले. तुम्हाला खरं सांगायचं, मी आत्तापर्यंत जेवढे गुरुवार केलेले आहेत भरपूर वेळा केलेले आहेत, पण मला अजून असं आठवत नाही की माझा गुरुवार दहावा आला आहे, बारावा आला आहे आणि महाराजांनी मला थांबवून ठेवलं आहे. दुसऱ्या त्या तिसऱ्याच गुरुवारी महाराजांनी मला त्याचं फळ दिलेलं आहे प्रत्येक वेळी.
माझ्या आयुष्यात या गुरुवारांनी खरंच माझ्या आयुष्याचं सोनं केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट न मागता मनात असणारी गोष्ट देखील महाराज मला गुरुवारच्या व्रतात देतात. आता ते देतात म्हणून मी करते असं नाही, मी करते, इतर वेळेसही करते. पण जेव्हा आपण संकल्प करतो, प्रत्येक माणसाची काहीतरी इच्छा असते, प्रत्येक माणसाला काहीतरी हवं असतं. जेव्हा आपण संकल्पाने हे गुरुवार करतो, घरात प्रसन्न वातावरणही तयार होतं. इतर वेळेस म्हणजे आपल्याला एवढी काही सेवा जमत नाही, आपण ठरवतो पण सेवा करणं होत नाही. पण जेव्हा आपण गुरुवार करतो ना, तेव्हा दिवसभर आपला गुरुवार सेवेत कसा जातो ते आपल्यालाही कळत नाही. फक्त महाराजांना सांगायचं की महाराज निर्विघ्नपणे माझे गुरुवार पार पाडून घ्या आणि माझ्याकडनं जेवढी शक्य आहे तेवढी तुम्ही सेवा करून घ्या. अत्यंत साधे सोपे गुरुवार आहे, फक्त मनापासून करणं महत्त्वाचं आहे. श्रद्धा असेल तर नक्कीच मार्ग सापडतो, श्रद्धा असेल तर स्वामी शक्ती नेहमीच पाठीशी राहते. तर भक्तांनो, अत्यंत साध्या सोप्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.